माननीय Sharad Pawar साहेबांचं वक्तव्य की हा देश गाय आणि गोमूत्र या दिशेनं निघालाय, काय या वक्तव्याचा अर्थ आहे? माननीय पवार साहेबांसाठी ती गाय असेल, पण समस्त हिंदू समाजासाठी ती गोमाता आहे, पूजनीय आहे. कदाचित तुमच्यासाठी तिचं ते मूत्र असेल, पण आमच्यासाठी ते पवित्र गोमूत्र आहे. हा श्रद्धेतला, आस्थेतला फरक आहे. आणि हे विधान पवार साहेबांचं कधी येतं? ज्या वेळेस त्यांचे चेले माननीय आव्हाड करोडो करोडो लोकांची जी श्रद्धा आहे प्रभू राम, आमच्या देवाबद्दल ते मांसाहार करत होते असं म्हणतात. त्यानंतर माफी मागायचं सोडून प्रभू राम हे मदिरापान करत होते, नृत्य पाहत होते, अशी अजून पुढे जाऊन आमच्या देवाला, आमच्या श्रद्धेला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. आव्हाडांचं हे वक्तव्य आणि त्यानंतर येणारं पवार साहेबांचं वक्तव्य हे दोन्ही जोडले तर काय अर्थ निघतो की श्रीमान Sharad Pawar साहेबांचा गट आणि ते स्वतः संपूर्णतः हिंदू विरोधी आहेत, राम भक्तांच्या विरोधात. आणि जर असं नसेल तर माननीय पवार साहेबांनी पुढे येऊन स्पष्ट करावं की ते आव्हाडांच्या मताशी समर्थन देत नाहीत, त्या मताला विरोध करतात. आणि जर ते गप्प बसत असतील तर हे स्पष्ट होतं की हे माननीय पवार साहेबांच्या सांगण्यावरून सगळं घडत आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.